राज्य सरकारचा shakteepith mahamarg करण्याचा हेतू हा भाविकांच्या सोयीपेक्षा अदानी उद्योग समूहाचे गौण खनिज गडचिरोलीमधून थेट वास्को येथील त्यांच्या पोर्टवरून परदेशात निर्यात करायचे असल्यानेच भाविकांचे कारण दाखवून हा प्रकल्प जनतेच्या माथी मारला जात असल्याची टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक raju shetty यांनी आज मंगळवार दिनांक 15 जुलैला आजरा तालुक्यातील शेळप येथे झालेल्या शक्तीपीठ विरोधी बैठकीत केली. आजरा तालुक्यातील शेळप येथील ग्रामस्थांनी शक्तीपीठ महामार्गाविरोधात सुरू असलेल्या लढाईमध्ये एकजूट करत एक इंचही जमीन न देण्याचा निर्णय घेतला. शेळप गावची याआधी सर्फनाला प्रकल्पासाठी 350 एकर जमीन संपादित करण्यात आली आहे. सध्या गावातून शक्तीपीठ महामार्ग जाणार असून यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी भूमिहीन होणार आहेत. अनेक कुटुंबातील तरुण भूमिहीन झाल्याने त्यांना पर्यायी जमीन नसल्याने शेती व्यवसायाचे नवीन संकट उभे राहत आहे. यामुळे शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्ग होऊ न देण्याची ठाम भूमिका घेतली आहे. सध्या या गावाजवळून संकेश्वर ते बांदा हा राष्ट्रीय महामार्ग नुकताच पूर्ण झाला आहे. कोल्हापूरमधून गोव्याला जाण्यासाठी एकूण 7 रस्ते असून त्यापैकी 4 राष्ट्रीय महामार्ग आणि 3 राज्यमार्ग सध्या अस्तित्वात आहेत. मग आठवा शक्तीपीठ महामार्ग कशासाठी असा सवाल डोंगरी भागातील शेतकरी करू लागले आहेत. सध्या अस्तित्वात असलेल्या रस्त्यांवरती अत्यंत तुरळक वाहतूक आहे. यामुळे राज्य सरकारचा शक्तीपीठ महामार्ग करण्याचा हेतू हा भाविकांच्या सोयीपेक्षा अदानी उद्योग समूहाचे गौण खनिज गडचिरोलीमधून थेट वास्को येथील त्यांच्या पोर्टवरून परदेशात निर्यात करायचे आहे. या महामार्गावरून अदानीचे गौण खनिज जाणार आणि त्याचा भार राज्यातील सामान्य जनतेच्या आणि वाहनधारकांच्या टोलमधून पुढील 90 वर्षांसाठी वसूल केला जाणार आहे. त्याचबरोबर या महामार्गातून 50,000 कोटींचा ढपला पाडण्यासाठीचा खटाटोप 50,000 कोटींचा ढपला पाडण्यासाठीचा खटाटोप असल्याने सर्व स्तरातून विरोध होत असतानाही राज्य सरकार रेटून नेण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका शेट्टी यांनी केली.